माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला साष्टांग नमस्कार. दीपाली हो, लेडी डॉन. दीपाली म्हणजे माझी मैत्रीण बघा, जीवलग. तर तिचं काही वैयक्तिक कामानिमित्त ती सोलापूरमध्ये आली होती आणि तिथून मला ड्रॉप करून आम्ही दोघं निघालो होतो बँगलोरला. बँगलोरला निघाल्यावरती आम्ही सकाळी पोहोचलो साडेसहा सातच्या सुमारास. मग तिथून तिच्या फ्रेंडच्या घरी जायचं होतं, म्हणजेच मोनिका तिच्या घरी. तिथं तिथून जायला आम्हाला एक दीड दोन तास लागत होतं. ते एन्जॉय करत करत आम्ही गार्डन सिटीचा व्ह्यू घेत मोनिका तिच्या घरी पोहोचलो. तिच्या घरी पोहोचलो, तिने ऑलरेडी लंच तयार केली होती. चिकन बिर्याणी, रायता, कोल्ड्रिंक्स वगैरे आम्ही ते खाऊन लंचची तयारी करून रात्री दीपालीचं काम असल्यामुळे आम्ही घराच्या बाहेर पडलो. तर
कुठला रस्ता, कुठली वळण, कसला हा अंधार.
तर काय मोनिका तिच्या घरी आलो तर आम्हाला सरप्राईज दिलं. तिनं म्हटली फर्स्ट इयर न्यू इयर असल्यामुळे आपण जायचं बाहेर. सो आम्ही निघालो फिनिक्स मॉलला. फिनिक्स मॉलला जायचं म्हटल्यावर मला जिजूंनी दिलं, आनंद तू हे हेल्मेट घाल. असलं पहिल्यांदा आयुष्यात हेल्मेट बसून घातलं बघा महाग. एवढं वजं वजं वाटायला की असं वाटत होतं की दगड ठेवला डोक्यावर माझ्या. फिस्ट फायनली आम्ही फिनिक्स मॉलला पोहोचलो. फिनिक्स मॉलला पोहोचल्यावर आम्ही अ- अगोदरच पोहोचलो होतो जिजू आणि मी, आणि दीपाली आणि मोनिका दिदी मागं ओला बुक करून आल्यामुळे त्यांना उशीर होत होता. आम्ही त्यांचं वेट करत होतो. त्या फायनली त्या दोघीजण आल्या. आल्यावर त्या आम्ही भेटलो. मग भेटल्यावर मोनिका तिचा मुलगा हो डिबू डिबू दीपालीला इतका त्रास देत होता ना, तिला काहीच कळत नव्हतं. मी काय करू, त्याला मारू का रागवू, काहीच कळत नव्हतं. कारण शेवटी मैत्रिणीचा मुलगा ना. मग तिथून आम्ही एंटर केलो मॉलमध्ये. मॉल एवढा मोठा होता की आम्हाला चालून चालून आमचे पाय दुखत होते. आम्ही सगळं ॲम्बियन्स मॉलचं भाग बघितलं. तिथून मस्त एन्जॉय करत दोन हजार पंचवीसचं welcome केलं आणि तिथून खूप मस्त सारी मस्ती करत मॉल फिरलो. तिचे काय मस्ती काय संपत नव्हती, फालतू तर चालत होतं. आणि हे बघा कुठून पण येऊन धप्पा देत होती. मग तिथून आम्ही निघालो थर्ड फ्लोअरला. ते थर्ड फ्लोअरला दीपाली आणि मोनिका तिथून ना काही कपड्यांची ख शॉपिंग करायची होती. त्या दोघी निघाले होते पॅन्टलून्समध्ये. पॅन्टलून्समध्ये एवढे सारे व्हरायटीज होते की त्यांना काय घ्यावं तेच कळत नव्हतं. फायनली ते दोघींनी दोन तीन ड्रेस सिलेक्ट केले. मग तिथून बिल काउंटरवर जवळ आलो. तिथं जिजू बिल पे करत होती. तिथं त्याची मस्ती चालू होती, काय करावं तेच कळत नव्हतं. मग तिथून आम्ही स्टारबक्सची कॉफी पिऊन जाणार होतो. स्टारबक्सची कॉफी पिलो. तिथे लाईव्ह कॉन्सर्ट नसल्यामुळे आम्ही डायरेक्ट डिनरला निघालो. डिनरला जात असताना ती तेव्हा पण हेल्मेट घातलो. तेव्हा मला नको नको बास झालं होतं. म्हणजे आयला काय हेल्मेट असं वाटायला फेकून द्यावं, पण जिजूमध्ये नाही नको देऊ, नंतर आपल्याला लागेल चार्ज. त्यामुळे मी कंपल्सरी घातलं हेल्मेट. तिथून आम्ही डिनरला पोहोचलो. डिनरला पोहोचलो, स्टार्टर वगैरे मागून मस्त असं छान स्वाद घेऊन बँगलोरचं जेवण खूप स्वादिष्ट होतं. तिथून मग आम्ही डिनर खाल्लं. मोनिका दिदी म्हणली की उद्या दीपालीचा आपण मेकअप करूया. तर तुम्ही बघा दीपालीचा मेकअप, तुम्हाला आवडल्यास लाईक करा.
कानी असल किरत माझी देखणी सुरत नाही हटत कुणाच्या नजरा माझी पाठ.
मग तिथून आम्ही सोलापूरला जायची तयारी करत होतो. तिथून आम्ही पॅकिंग करत होतो आणि हा रुसला होता दिबू, म्हणत होता अंकल आप मत जाओ मत जाओ, मुझे बहुत याद आएगी. आणि खूप रुसला होता हा. त्याची मम्मी त्याला समजावून सांगितले. फायनली तो आम्हाला बाय बोलला.
गाडी बुक केली होती आणि त्या गाडीमध्ये आम्ही निघालो. ड्रायव्हर म्हटले तुम्ही साईडला बसा. दीपाली मागं बसल्यामुळे तिला खूप त्रास होता, तिला वाटत होतं मी पडते. स्टेशन खूप मोठं असल्यामुळे प्लॅटफॉर्म नंबर दहाला पोहोचायचं होतं आम्हाला. आमची ट्रेन दहा मिनिटात येणार होती आणि ही काय रिव्हर्स पुढं मागं घेत जात असल्यामुळे हिला त्रास होत होता. मग आम्ही स्टेशनमधून मस्त असं एन्जॉय करत सगळं अवेअरनेस बघत निघालो. आम्ही दहा नंबरला पोहोचलो. हिनं म्हणजे अजून ट्रेन कसं काय येत नाही, तेवढ्यात ट्रेन आली आणि संध्याकाळ होत असल्यामुळे मस्त असं खूप सुंदर संध्याकाळचं सूर्यास्ताचा आनंद घेत मस्त गाणे एन्जॉय करत आम्ही निघालो सोलापूरच्या दिशेने. सोलापूरला येत असताना खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि खूप सारं बँगलोरविषयी चर्चा करत मस्ती केली. मग तिथून अक्कलकोटचे काका काकू पण आम्हाला गाठ पडले होते, त्यांच्याशी बोलणं वगैरे घेत आम्ही संध्याकाळ थोडंफार खाऊन निघालो होतो सोलापूरला. फायनली सोलापूरला आम्ही सकाळी पोहोचलो. बॅगा वगैरे खूप असल्यामुळे आम्ही आमच्या मित्राला सांगून ठेवलं होतं की आम्हाला घ्यायला ये, तो येणार होता. आम्ही स्टेशन बाहेर आलो आणि तेवढ्यात आमचा मित्र आला.
आम्ही त्याची वाट बघत होतो का त्याने आमची वाट बघत होतो काय कळतच नव्हतं. शेवटी येऊन आम्ही आम्हाला भेटला, मग आम्ही तिथून निघालो.
सारी दुनिया का बोझ हम उठाते हैं, सारी दुनिया का बोझ हम।
जात असताना वाटेमध्ये शेकोटी लागली होती. शेकोटीचा आनंद घेत आम्ही निघालो होतो टिपूसकडे. टिपूसला गेल्यावरती मॅगी वगैरे कॉफी आम्ही वगैरे खाल्ली. तिथून मग आम्ही ठरवलं होतं आपल्या घरी जायचं. तुम्हाला ब्लॉग कसं वाटला नक्की लाईक कमेंट शेअर करा.